बांगलादेशात उद्भवलेल्या हिंसाचारात हिंदूंना टार्गेट करून त्यांच्यावर अनेक ठिकाणी हल्ले करण्यात आले, तर अनेकांवर अन्याय अत्याचार करण्यात आला. याच घटनेचा देशभरातील सकल हिंदू समाज बांधव निषेध व्यक्त करीत आहे. आता याच घटनेच्या विरोधात amravati शहरात सुद्धा 25 ऑगस्टला सकाळी 9 वाजता नेहरू मैदान येथून विराट हिंदू मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चात हिंदू समाज बांधवांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घ्यावा असे आवाहन कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, माजी नगरसेवक दिनेश बूबसह अनेकांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
येत्या 25 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता नेहरू मैदानमधनं बांगलादेशच्या हिंदूंवर जो अनवरित अत्याचार सुरू आहे त्याच्या निषेधार्थ हिंदू एकता दाखवण्याची आवश्यकता आहे. त्यांना आम्ही पाठीशी आहोत, जगातले सगळे हिंदू आपल्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठी सर्व हिंदू समाजाने जाती पंथ विसरून या सकल शक्ती प्रदर्शनमध्ये सम्मिलित व्हावं असं सर्व हिंदू बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे. जय श्रीराम.
आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये जी हिंदूंची प्रतारणा चालू आहे, हिंदूंच्या कत्तली, हिंदूंच्या बायकांचे बलात्कार करणं, लहान पोरांना मारणं, मला असं वाटतं की हिंदूंचा सगळ्यात मोठा देश हिंदू राष्ट्र म्हणून आपल्या देशाकडे बघितलं जातं. त्यामुळे कुठल्याही देशात जेव्हा हिंदूंवर अत्याचार होतात त्यावेळेस त्या हिंदूंना मानसिक बळ मिळावं याकरता ह्या देशातील सगळ्या हिंदूंची ही जबाबदारी ठरते. त्याचप्रमाणे एक मोठा भाऊ म्हणून भारत सरकारने सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालून बंगालमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार त्वरित थांबवला पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे या दृष्टीने आणि बांगलादेशच्या हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता नेहरू मैदान येथून एक सकल हिंदू समाज हा शांती मोर्चाचं आयोजन करीत आहे. हे आयोजन करून त्यानंतर आपण एक आपलं निवेदन ज्यामध्ये याच मागण्या राहतील की सरकारने तिथल्या हिंदूंचं संरक्षण करावं आणि त्यांना मानसिक बळ द्यावं, असे निवेदन आपण सर्वजण कलेक्टर साहेबांच्या मार्फत सरकारकडे पाठवणार आहोत. माझी सर्व सकल हिंदू बांधवांना विनंती राहील की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
बांग्लादेश में हिंदू भाइयों पर जो अत्याचार हो रहे हैं, उस अत्याचार का विरोध करने के लिए एक विराट हिंदू मोर्चा स्थानीय नेहरू मैदान से रविवार दिनांक 25 अगस्त को सुबह 10 बजे निकाला जाएगा। मैं सभी हिंदू भाइयों से निवेदन करता हूँ, जो भी हिंसा का विरोध करते हैं वो हिंदुओं के समर्थन में एक विराट जन मोर्चा जो प्रदर्शित करे हमारी एकता का, इसमें शामिल हुए। आप सबसे गुजारिश है कि थोड़ा समय देश के लिए, अपने परिवार के लिए, अपने आने वाली पीढ़ी के सुरक्षा के लिए निकालें। जय हिंद, जय भारत।
बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अनन्वित अत्याचाराच्या निषेधार्थ आणि बांगलादेशामधल्या हिंदूंच्या समर्थनार्थ amravati मध्ये विशाल हिंदू जन आक्रोश मोर्चा दिनांक 25 ऑगस्टला नेहरू मैदानामधून निघणार आहे. आपण हिंदू असाल आणि आपल्याला हिंदुत्वाबद्दल, हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल वाटत असेल तर निश्चितपणे या मोर्चामध्ये या.
उद्याला सकल समाज, हिंदू सकल समाजाने जो मोर्चाचं, भव्य मोर्चाचं आवाहन जे केलेलं आहे, ते हे आव्हान बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्या विरोधात, हिंदूंच्या आई बहिणी मुलींवर, माणसांवर, सगळ्या हिंदू समाजावर जो अत्याचार झाला आहे, होत आहे, याच्या विरोधात, याचा विरोध करण्याकरता सकल हिंदू समाजाने उद्या एक मोठा विशाल मोर्चाचं आव्हान केलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी या विशाल मोर्चामध्ये सहभाग व्हायला पाहिजे, कारण की हिंदू समाजाचं रक्षण करणारे असे किती देश आहेत. कारण की हिंदू समाज आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठा हिंदू समाज आहे आणि आपलं काम आहे की आपला समाज जो आहे, आपला धर्म जो आहे, हिंदू धर्म जो आहे, याचं रक्षण करण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून या मोर्चाला सामील व्हायला पाहिजे. आणखी हे एक घाणेरडं कृत्य, एक नीच प्रकारचं जे प्रकरण बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर झालं आहे, याचा विरोध करायला पाहिजे. मी आवाहन करतो सगळ्यांना की आपण सगळ्यांनी उद्याच्या या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे.
बांगलादेश येथे जी अराजकता माजली असून संविधान, कायदा सर्व पायदळी तुडवून विशेष करून त्या ठिकाणी हिंदूंना टार्गेट करून अत्याचार जो होत आहे, हे जागतिक पातळीवर अत्यंत शरमेची, खेदाची बाब आहे. याला सर्व जाती धर्माच्या लोकांनी, भारतातील सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन सर्व बांधवांनी दिनांक 25 तारखेच्या रविवारच्या मोर्चामध्ये एक भारतवासी म्हणून, एक लोकशाहीवर प्रेम करणारे नागरिक म्हणून या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा.
बांगलादेश येथील रहिवासी हिंदू बांधव आणि भगिनींवर जो अत्याचार त्या ठिकाणी झाला आणि होत आहे, त्याच्या निषेधार्थ दिनांक 25 तारखेला सकल हिंदू समाजतर्फे सर्व हिंदू बांधवांना त्या ठिकाणी एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून मी सुद्धा एक हिंदू म्हणून सर्व हिंदू बंधू आणि भगिनींना विनंती करेल, आवाहन करेल की या निमित्त हिंदू बांधवांच्या पाठीशी आपण उभं आहोत हे दाखवण्यासाठी आणि तेथील हिंदूंचं मॉरल वाढवण्यासाठी आपण त्या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही विनंती आणि आवाहन करतो.
आज माता के आशीर्वाद से हमारे शिष्य लोग और माता के भक्त लोग यहाँ पे पधारे हैं और सकल हिंदू समाज के ओर से राजकमल चौक पे बहुत बड़ा हिंदू आंदोलन और हिंदू मोर्चा निकल रहा है। वहीं के बैठक मोर्चा है ना, बहुत बड़ा मोर्चा निकल रहा है राजकमल चौक पे। मैं ये निवेदन करता हूँ सकल हिंदू समाज से, ना कोई जाति ना कोई पाती, सब हिंदू हिंदू सरीके सब रहो, हिल मिल के रहो। मैं आपको एक निवेदन करता हूँ महाकाली माता शक्तिपीठ सकल हिंदू समाज की तरफ से कि राजकमल पे 25 तारीख को सवेरे 10 बजे वहाँ पे सब जने पधारे और बहुत बड़े तामझाम से पधारे। सब अपने अपने फैमिली को भी लाओ, लेडीज जेंट्स, और मैं खुद भी वहाँ पे रहूँगा मोर्चे में। मैं बस ये दो शब्द गौ माता की जयकारा देते हुए विराम करता हूँ। बोलो महाकाली माता की जय। हम राह देखेंगे आप लोगों के, आइए आप।